कामाची सेवा करत असताना एका अँब्युलन्सवाल्याने तिच्यावर अत्याचार केला. जर बिचारी ती तिथून नसती पळाली तर आज तिच्यावर अत्याचार झाला असता तर तिच्या घरच्यांनी तिला स्वीकारलं असतं का? नसतं स्वीकारलं. मग आपण महिलांनीच महिलाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे सुरक्षेसाठी आणि या सरकारने महिलांची सुरक्षा वाढवली पाहिजे. आज बारा बारा सात सात वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतात. शाळेमध्ये मुली सुरक्षित नाही, बाहेर मुली सुरक्षित नाही, मग जायचं कुठं मुलींनी, महिलांनी? आमच्या लेकीबाळी आम्ही बाहेर पाठवायच्या का नाही? महिला सुरक्षित पाहिजे. या सरकारला मला एकच मागणी आहे की तुम्ही महिलांना न्याय दिला पाहिजे. हे रोज एकही दिवस टळत नाही. ॲड येते टीव्हीला, कुठं पण पेपरला, इथं बलात्कार झाला, तिथे बलात्कार झाला. या लोकांना शिक्षा भेटत नाही. यांना जर अशी चांगली सुरक्षा शिक्षा भेटली तर महिलांना ही सुरक्षा भेटत. महिला आज सुरक्षित राहिली पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडेला न्याय भेटला पाहिजे, आशा कर्मचारीला न्याय भेटला पाहिजे. आज तिच्यावर अत्याचार झाला, त्याला जर तसंच सोडलं तर दुसरीवर पण अत्याचार होऊ शकतो. स्त्री जर आज सुरक्षित नाही तर मग काय, कशा करताय सरकार? स- सरकारने याची दहशत घेतली पाहिजे. या निवेदनावर जरा विचार केला पाहिजे. आज आम्ही आयटकच्या वतीने, महिला फेडरेशनच्या वतीने हे निवेदन देत आहोत, त्याचा सरकारने विचार करा. लाल सलाम.